नमस्कार. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. श्रीदेव लक्ष्मीपल्लीनाथ स्तुती या संदर्भात एक छोटी पुस्तिका आपण या ठिकाणी आज बुवांच्या हस्ते त्याचा प्रकाशन करतोय आणि ही पुस्तिका करण्यासाठी कोकण मीडियाचे सर्वेसर्वा कोनकर साहेब यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. ही पुस्तिका सर्व स्तोत्र यात आहेत. ही पंधरा रुपये त्याचं देणगी मूल्य आहे. ही काउंटरवर सगळ्यांना मिळेल. तर बुवांना मी विनंती करतो की त्याचं आपण आपल्या हस्ते अनावरण करावं. शशी संस्थेचे अध्यक्ष मंदार हळबे, शशिकला गुणे आणि स्वतः बुवा आणि कोनकर साहेब, तसेच श्रेयस मुळे आणि आंबर्डेकर, उमेश आंबर्डेकर. सर्वांना विनंती आहे, ही पुस्तिका तुम्हाला काउंटरला पंधरा रुपये देणगी मूल्यात मिळेल. त्यात सर्वच प्रकारचे स्तोत्र आपल्याला नित्य वाचनासाठी उपलब्ध करण्यात आले संस्थांच्या माध्यमातून. धन्यवाद. आपण ही पुस्तिका प्रकाशित केल्याबद्दल आपल्या संस्थेच्या वतीने आभार. एक सूचना म्हणजे आता जे मंदिरात बसलेले आहेत ना भारतीय बैठकीना, त्यांना ही पुस्तिका आता लगेच देण्यात येणार आहे आणि ती अशीच मोफत. कीर्तन ऐकावं म्हणून त्यांनी एक स्तुत्य प्रोग्राम आणि पुढच्या वेळी येऊन करावं म्हणून.
फक्त आत बसलेल्यांना.
मी कोणकर बुवन अध्यक्ष आपण कोनकर साहेबांना श्रीफळ आणि वस्त्र द्यावं. तसेच आज एक उत्तम योग जुळून आलाय, बुवांना विनंती करतो. आज ऑर्गनवर असणारे आमच्या सर्वात सर्वांचे सुपरिचित हेरंब जोगळेकर आणि श्वेता जोगळेकर यांचे सुपुत्र श्रीरंग जोगळेकर यांचा नवोदित एक कलाकार आज आपल्या इथे प्रथमच सेवेला आहे आणि मी बुवांना विनंती करतो की त्यांनी त्यांना वस्त्र आणि श्रीफळ द्यावं. सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय कमी वयात खूप छान नाव त्यांना कमवलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.